सांगतात. जगणं कसं असावं? जगणं गाण्यासारखं असावं. म्हणून त्यांचं जे शेवट पुस्तक आहे शेवटचं, त्या पुस्तकाच्या प्रती किती खपाव्यात काव्याच्या हो, कोणी हात लावित नाही काव्याच्या पुस्तकाला. आपण कविता ऐकायला तयार असतो, पण पुस्तक विकत घ्यायला कोणी तयार नसतं. तेवीस वर्षात वीस आवृत्त्या निघालेल्या आहेत. हा जागतिक उच्चांक आहे कवितेच्या पुस्तकाचा. याचं कारण मी सांगितलं की ते जगणं सुंदर करण्याच्यासाठी सांगतात. बोरकरांचं ललित गद्य जीवन सुंदर करण्याच्यासाठी सांगतं. बर्ट्रांड रसेलचं हॅपीनेस नावाचं जे पुस्तक आहे, ज्याचं ज्याचं भाषांतर झालेलं आहे मराठीमध्ये, तेही जगणं सुंदर करण्यासाठी सांगतं. टागोरही जगणं सुंदर करण्यासाठी सांगतात. म्हणून ही माणसं इतकी लोकप्रिय असतात. तर त्यावरचं हे छोटंसं गीत आहे. गीत त्याला बाकी सगळं असल्याशिवाय चांगलं वाटत नाही. आवाजात म्हटल्याशिवाय गीत अपील होत नाही. पण मी तुम्हाला फक्त वाचून दाखवतो. आता आपुल्या झरा झुळझुळे निळा निळा स्वच्छंद, आता आपुल्या झरा झुळझुळे प्रत्येकात, आता आपुल्या झरा झुळझुळे निळा निळा स्वच्छंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. घनधारातून ख्याल ऐकतो रंगुनी मल्हाराचा, मल्हार नावाचा राग आहे संगीतातला. घनधारातून ख्याल ऐकतो रंगुनी मल्हाराचा, बघता बघता मोर पिसारा साऱ्या संसाराचा. मनात पाऊस बरसे उधळीत मातीचा मधुगंध, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. माफ करा. दुःखाला आधार नको का, दुःखाला आधार नको का, तेही कधीतरी येते. दोस्त होऊनी हातच माझा आपुल्या हाती घेते. जो जो येईल त्याचे स्वागत, दार कधीही न बंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद.
झाडाची झुलणारी फांदी कधी लावणी भासे, साधा कोरा कागद ही कधी चंद्र होऊनी हासे. सर्वत्रच जो बघतो धुंदी, डोळे ज्याचे धुंद नशापाणी न करता, सर्वत्रच तो बघतो धुंदी, ज्याचे डोळे धुंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद.
हम्म.
कधी कुणाचे आसू पुसता बोटाने हळुवार,
वा वा.
कधी कुणाचे अश्रू पुसता बोटाने हळुवार, हात होतसे वाद्य
हम्म हम्म.
सुरांचे पाझरती झंकार.
वा वा.
प्रेमाच्या या गाण्यासाठी प्रेमाचा हा छंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. आपल्याजवळ जे चांगलं असेल ते जर आपल्याला उधळायला मिळालं तर त्याच्या इतकी कुठली गोष्ट चांगली असू शकत नाही.
वा वा.
आता हिंदीतलं एक वाक्य यांनी त्याचा परिचय करून दिलेला आहे त्या गीताचा, त्यांच्याकडे मी लिहूनही दिलेलं होतं, पण त्यांच्याकडे इतके विषय असतात आणि इतके बिझी असतात, कवितेकडे लक्ष द्यायला त्यांना फुरसतच नाही. आज इथं तर आज तिथं कुठं सर्व महा मराठवाडाभर, आता महाराष्ट्रभर फिरायला लागलेत. आता कुठं महाराष्ट्राच्या बाहेरही कधी जावेत अशी इच्छा व्यक्त करतो. तर हिंदी प्रेम धवनचं एक गीत आहे. हे कशासाठी लिहिलं प्रेम धवननं? तर लता दिदींना पुरस्कार मिळाला, भारतरत्न पुरस्कार, यामुळं एक रचना बांधली त्यांनी. आणि अडचण अशी की कार्यक्रम होण्याच्या आतच प्रेम धवनला या जगाचा निरोप घ्यावा लागला. त्यामुळं हे गीत माझ्या लक्षात आहे, पूर्ण लक्षात आहे. दुसरं एक निरनिराळ्या लोकांचे पत्र आलेली होती लता लता दिदींना, त्या सगळी पत्र मी वाचलेली आहेत. त्यातल्या दोन गोष्टी माझ्या लक्षात राहिलेल्या आहेत. एक हे गीत आणि दुसरं दिलीप कुमारचं एक पत्र होतं छोटंसं, इंदिरा आपल्या लता दिदींना दिलेलं लिहिलेलं, ते असं होतं, एकच वाक्य, दोन वाक्य. काय आठवतं तुम्हाला?
कविता ना?
हम्म
रात में. हा.
विसरायला लागले, नंतर लक्षात आल्यावर म्हणून दाखवीन.
येस.
मैं हिंदुस्तान की मोहब्बत का कर्जदार हूँ.
हम्म, हम्म.
मैं मोहब्बत हिंदुस्तान के हिंदुस्तान के प्रेम का कर्जदार हूँ और दुनिया का हर शख्स लता जी के सुरों का कर्जदार है.
क्या बात. वा.
असं ते वाक्य होतं, त्यामुळे ते लक्षात राहिलं. आता ही प्रेम धवनची कविता आहे, सहा कडव्यांची आहे. रात मेरे सपने में अचानक आए कृष्ण मुरारी.
वा.
माझ्या स्वप्नात इतकं येते की पडल्याबरोबर म्हणजे, म्हणजे रहस्यमय चित्रपट सुरू होतो, म्हणजे पाते बंद झाले चित्रपट सुरू. पण हा इथला वेगळा भाग आहे. रात मेरे सपने में अचानक आए कृष्ण मुरारी, पांव पकड़कर उनके मैंने पूछा आए गिरधारी.
हा.
क्या पूछा? तुमने कहा था, तुमने कहा था हर युग में आओगे कष्ट मिटाने, इस युग में ना आए क्या भूले वचन पुराने. बोले वचन न भूला न भूला पीड़ पराई, मैंने अपने बदले अपनी बंसी है भिजवाई.
वा वा.
वो बंसी जो सात सुरों की मीठी धुनें सुनाए, प्यार का रस बरसाए, जो दिल का दुख दर्द मिटाए.
हम्म.
एक बार जो सुन ले उसको हो जाए मतवारा, एक भारत क्या उसकी धुन पे झूम रहा जग सारा.
हम्म.
मैंने पूछा भगवन उस बंसी का कोई पता है? हंसकर बोले कि वो बंसी भारत रत्न लता है.
वा वा वा.
आता एक गझल म्हणून दाखवतो शेवटची. हूं तुझे देखने के बाद अब क्या गझल सुनाऊं तुझे देखने के बाद.
क्या बात. वा वा.
कुणाला जर उतरून घ्यायचं असलं घ्या. कैसे सईद शाहिदीची ही गझल आहे, माझी नाही. कैसे सुकून पाऊं तुझे देखने के बाद, अब क्या गझल सुनाऊं तुझे देखने के बाद. आवाज दे रही है मेरी जिंदगी मुझे, आवाज दे रही है मेरी जिंदगी मुझे, जाऊं या मैं जा, या जाऊं मैं या न जाऊं तुझे देखने के बाद, अब क्या गझल सुनाऊं तुझे देखने के बाद.
हम्म.
काबे का एहतराम भी मेरी नजर में है. म्हणजे परमेश्वरी या देवतेचं महात्म्य मला माहीत आहे, जाणतो मी, आणि प्रेम देवतेचे महत्व मी जाणतो असं तो म्हणतो. काबे का एहतराम भी मेरी नजर में है, सर किस तरफ झुकाऊं तुझे देखने के बाद, अब क्या गजल सुनाऊं तुझे देखने के बाद. तेरी निगाह मस्त ने मखमूर कर दिया, मखमूर म्हणजे धुंद.
हम्म.
तेरी निगाह मस्त ने मखमूर कर दिया, क्या मैकदे को जाऊं तुझे देखने के बाद, अब क्या गजल सुनाऊं तुझे देखने के बाद.
वाह वाह.
नजरों में ताबे दीद भी बाकी नहीं रही, म्हणजे आता काही पाहायची इच्छाच राहिली नाही, तुला पाहिलं बाकी गोष्ट सांगण्याची गरजच नाही. नजरों में ताबे दीद भी बाकी नहीं रही, किससे नजर मिलाऊं तुझे देखने के बाद, अब क्या गजल सुनाऊं तुझे देखने के बाद.
देखने के बाद, वाह. सुंदर.